महाविकास आघाडी अ, कुठंतरी अ, रस्सीखेच पाहायला मिळत आहे. काँग्रेसने एकशे पस्तीस जागा मिळाल्या मागितल्यामुळे आता अ, शिवसेना आणि अजित पवार, अ, शिवसेना आणि उद्धव ठाकरे गट नेमकं काय करणार अशा पद्धतीची रस्सीखेच पाहायला मिळते.
आता कशाची रस्सीखेच? अ, काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये उद्धवजींनी काँग्रेसचा पंचा घातल्यानंतर आता प्रश्नच उपस्थित होत नाही की रस्सीखेच आहे. ते एकदम महाविकास आघाडी म्हणजे जागांसाठी ते लढतच नाही आहे. उद्या उद्धवजींनी एवढ्या स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की मला तुम्ही मुख्यमंत्री पद दिलं नाही तरी चालतं. अजून दोन दिवसांनी सांगतील मला जागा दिल्या नाही तरी चालेल. शेवटी मला तर भाजपचा जो राग आहे, भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आत्ता पंचायत घातला, आता जागासुद्धा मी समर्पित भावनेनी, समर्पण भावनेनी मी काँग्रेसच्या पदरात घालेन. तीन दिवस दिल्लीत जाऊन राहावं लागलं आणि तरीही वापस येताना आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी फक्त चहा पोहा खाऊन बाहेर केलं. मुख्यमंत्री पदाचं काहीही ठरत नाही. आणि आता तर जागांचा विषय कुठं आहे, आता ते एकजीव झाले आहे. फक्त काँग्रेसने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या तरी चालेल. बाकी दोन्ही पक्षांनी सांगितलं आहे की आम्हाला जागा निवडणुका या महत्त्वाच्या नाही, भाजप संपवणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.